तुम्हालाही माझ्यासारखंच वजन कमी करायचं आहे, परंतु उपाशी राहायचं नाही, पण हेल्दी खायचं आहे आणि तेही झटपट बनणारं असावं. त्यासाठी आज आपण अगदी पौष्टिक अशी 10 मिनिटात बनणारी one pot meal अशी डिश बनवतोय. यामध्ये गहू तर आहेत परंतु चपाती नाही आहे, असा पदार्थ आहे हा. तर आज आपण दलियाचा भरपूर भाज्या घातलेला उपमा बनवतोय. तुम्ही रव्याचा नेहमीच उपमा बनवत असाल, पण असा दलियाचा उपमा नक्की करून पहा. अत्यंत चविष्ट आणि पौष्टिक अशी ही रेसिपी आहे आणि अगदी झटपट बनणारी आहे. नमस्कार, मी सुषमा खूप खूप स्वागत करते तुमचं माझ्या किचनमध्ये. daliya आपण चांगल्या क्वालिटीचा स्वच्छ निवडून घ्यायचा आहे आणि मोजून घेणं फार गरजेचं आहे. इथं मी 1 कप daliya घेतलेला आहे आणि तो छान आपण तेल टाकून परतून घेणार आहोत. तेल अथवा तूप चमचाभरच टाकायचा आहे आणि छान परतून घ्यायचा आहे. इथं मी पॉटमध्ये बनवत आहे, परंतु तुम्ही कुकरमध्ये तर लगेच झटपट होऊ शकतो. अगदी 5च मिनिटामध्ये शिट्ट्या देऊन लगेच तयार होतो. सुरुवातीला पॉटमध्ये मी तेल टाकलेलं आहे 2-3 चमचे आणि त्यामध्ये आपण मोहरी घालणार आहोत एक मोठा चमचा भरून. शिवाय अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरी छान तडतडून द्यायचे, म्हणजे फोडणी चांगली बसली म्हणजे अजून जास्त टेस्ट वाढते. शिवाय यामध्ये मी आता 1 चमचाभर उडदाची डाळ घालणार आहे. ते उडपी लोकं असतात ते बऱ्याच वेळेला त्याच्यामध्ये उडदाची डाळ घालतात. उडदाच्या डाळीनं आपल्या उपम्याची छान टेस्ट वाढते. यासाठी मी 2 चमचे भरून उडदाची डाळ घातलेली आहे आणि तीही छान लालसर होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत आणि त्यामध्ये थोडासा कढीपत्ता घालणार आहोत 4-5 पानं. तर इथं मी सुरुवातीला सगळ्या भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. इथं 1-2 मोठे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत. शिवाय 4-5 हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. हा हेल्दी उपमा आहे, त्यासाठी आपण भाज्या यामध्ये भरपूर घालणार आहोत. कांदाही मी यामध्ये भरपूर घातलेला आहे. कांदा जेवढा जास्त असेल तेवढा उपमा छान लागतो. इथं मी अर्ध गाजर बारीक चिरून घेतलेला आहे. शिवाय अर्धा टोमॅटोसुद्धा आपण बारीक चिरून घेतलेला आहे. खूप जास्त भाज्या ह्या परतायच्या नाही, थोड्याशा कच्च्याच आपण ह्या भाज्या ठेवणार आहोत. एक भाज्या 4 ते 5 मिनटं छान परतून घेणार आहोत. आता त्यामध्येच मी थोडे वाटाणे आपण घेतलेले आहेत. हिरवे वाटाण्यांचा सीझन चालू आहे तर आपण हिरवे वाटाणे यामध्ये जरूर घालावेत. नसले तर तुम्ही जर फ्रोझन मटार असले तरी घालू शकता. वाटाण्याची टेस्ट उपम्यामध्ये खरंच छान येते, नक्की ट्राय करून पहा. तर भाज्या छान परतून झाले तर त्यामध्ये आपण थोडंसं आलं चिरून घेतलेलं आहे. अगदी थोडंसं आलं आपण यामध्ये चिरून घालायचं. जो विकतचा उपमा असतो त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला आल्याची टेस्ट लागते आणि आल्याची टेस्ट खूप सुंदर लागते या उपम्यामध्ये. तर थोडासा नक्की तुम्ही ट्राय करून पहा, छान टेस्ट येते. तुमच्याकडे जर फरसबी असेल तर फरसबी तुम्ही यामध्ये घातली तरी चालू शकते. भाज्या छान परतून झालेत. आता फोडणीमध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत की जेणेकरून आपली कोथिंबीरीची टेस्ट आपल्या आतमध्ये त्या उपम्यामध्ये पण आली पाहिजे. यासाठी फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर नक्की घालावी.
आता यामध्ये मी अगदी थोडीशी हळद घालणार आहे. माझ्या प्रत्येक पदार्थामध्ये थोडी तरी हळद असतेच. हळद ही अँटीसेप्टिक असते, त्यासाठी मी प्रत्येक पदार्थामध्ये थोडीशी हळद घालते. आता यामध्ये थोड्याच हळदीचा वापर करायचा आहे, म्हणजे कलर आपला जास्त चेंज होणार नाही उपम्याचा. भाज्या छान परतून झाल्यानंतर जो daliya आहे आपला भाजलेला तो यामध्ये घालायचा आहे. तर तुम्हाला सुरुवातीला daliya जर भाजता नाही आला तर तुम्ही या भाज्यांच्या बरोबर सुद्धा daliya परतला तरी चालू शकतो. असाही daliya भाज्यांच्यावर परतला जातोच, त्यामुळे अगोदर नाही परतला तरी चालू शकतो. ज्यावेळेला कधी गडबड असेल त्यावेळेला सुरुवातीला daliya भाजायची गरज नाही, तुम्ही भाज्यांच्या बरोबर असा daliya नक्कीच परतून घ्या. पटकन होती ही रेसिपी, अगदी 10 मिनिटांमध्ये, कुकरमध्ये तर अगदी 5 मिनिटांमध्ये ही रेसिपी होऊन जाते आणि अतिशय चविष्ट आणि पौष्टिक रेसिपी आहे. नक्की ट्राय करून पहा. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. निवेदन करते, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आता यामध्ये आपण चवीनुसार साखर घालणार आहे. बरेचसे लोक म्हणतात की साखर घातल्यामुळेच पदार्थ फसतो, परंतु तसं होत नाही. अगदी बॅलन्स होतो पदार्थ, खूप छान टेस्ट येते. कधी रवा किंवा उपमा, पोहे ज्यावेळेला तुम्ही करत असता त्यावेळेला थोडीशी साखर घातली की बॅलन्स होते टेस्ट, अगदी छान खुलून येते कुठल्याही पदार्थाची टेस्ट. त्यामुळं कुठल्याही पदार्थामध्ये अगदी अर्धा चमचा तरी साखर घालावीच. आता यामध्ये आपण पाणी घालताना पाणी मी इथं गरम करून घेतलेलं आहे किटलीमध्ये आणि आपण आता ती 1 वाटी जेवढा रवा घेतलेला आहे त्याच्यात 3 पट पाणी घालायचं आहे. म्हणजे इथं मी 1 कप daliya घेतला आहे तर 3 कप आपण यामध्ये पाणी घातलेलं आहे. त्यामुळं कधीही daliya घेताना नेहमी मोजून घ्यायचा, म्हणजे बरोबर परफेक्ट पाणी ओतलं जातं. तुम्ही कुकरमध्ये शिजवलं तरी तेवढंच पाणी घालायचं आहे. आणि मी इथं पॅनमध्ये शिजवते, परंतु हे कमी गॅसवर जर तुम्ही असं पॉटमध्ये शिजवलं तर ते अजून जास्त टेस्ट त्याची एनहान्स होते, खूप जास्त वाढते, खूप टेस्टी होते अशा पद्धतीने केलेला रवा. आता हा उपमा आपण 10 ते 15 मिनटं मीडियम गॅसवरती छान शिजवून घेणार आहे. आणि तुम्ही जर कुकरमध्ये करणार असाल तर सेम अशीच फोडणी डायरेक्ट कुकरमध्ये द्यायची आणि 3 शिट्ट्या काढायच्या. 3 शिट्ट्यामध्ये अगदी छान शिजतो आपला उपमा. साधारण 10 ते 15 मिनटं झाल्यानंतर छान आपला उपमा शिजलेला आहे, अजिबात चिकट झालेला नाही, मोकळा असा झालेला आहे. हा खूप जास्त आपण घट्ट करणार नाही, खूप जास्त घट्ट केला तर कोरडा होऊ शकतो, टोटरे लागू शकतात. यासाठी आपण थोडासा सुरुवातीला पाणी ठेवायचं, जसं थंड होत जातो तसा तो ड्राय होत जातो. आता वरून छान हिरवीगार अशी कोथिंबीर घालायची आणि नंतर छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे कोथिंबीरीची टेस्टही आपल्या उपम्यामध्ये छान मिक्स होते. लहान मुलांच्या टिफिनसाठी सकाळी गडबडीच्या वेळेला असा उपमा करून दिला तर नक्कीच मुलांना आवडेल. किंवा तुम्ही डाएट करत असाल तर संध्याकाळच्या डिनरसाठी म्हणून ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. अगदी one pot meal आहे आणि झटपट बनणार आहे. नेहमी शिरा आणि उपमा करण्यापेक्षा किंवा पोहे करण्यापेक्षा असा पौष्टिक उपमा नक्की ट्राय करून पहा. अतिशय पौष्टिक रेसिपी आहे, शिवाय झटपट रेसिपी आहे. आता आपण तयार उपमा सर्व केलेला आहे. मी एका वाटीमध्ये हा उपमा घालून त्याची मूद पाडून घेतलेली आहे आणि अगदी छान असा मऊसूद असा आपला उपमा शिजलेला आहे. daliya एकदम छान शिजलेला आहे. वरून थोडंसं तूप घालायचं आणि ही टेस्टी रेसिपी ट्राय करायची.
खूप छान लागतं तूप घातल्यावर तर ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा, अतिशय पौष्टिक अशी रेसिपी आहे. पौष्टिक दलियाची ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरून पाहत असाल तर नक्की फॉलो करा आणि हो, लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.